माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करुग्रंथन रत्ना अलकामाई त्रिवेणीची मंदाकिनी हरिभाऊ मुसळे पिंपळनेर. मी सूर्यनारायणाच्या ओव्या म्हणत आहे. सकाळी उठून झाडीते अंगण गओटा, गओटा, झाडीते अंगण गओटा. माझ्या दारावरून सूर्यनारायणच्या वाटा, वाटा, सूर्यनारायणच्या वाटा. सकाळी उठून काय मी ग काम करू, काम करू, काय मी ग काम करू. दैवाच्या गदारी शेणाच्या ग पाट्या भरू, पाट्या भरू, शेणाच्या ग पाट्या भरू. उगवला सूर्य जसा आगीचा भडका, भडका, जसा आगीचा भडका. मावळाया गेला चंद्र आईचा लाडका, लाडका, चंद्र आईचा लाडका. उगवला सूर्य ऊन पडे माझ्या दारा, माझ्या दारा, ऊन पडे माझ्या दारा. बाळराजा माझ्या उठ की रे शिलेदारा, शिलेदारा, उठ की रे शिलेदारा. उगवला सूर्य हात जोडीते रामाला, रामाला, हात जोडीते रामाला. आयुष्य मागते माझ्या बाळाच्या मामाला, मामाला, माझ्या बाळाच्या मामाला. उगवला सूर्य आधी आला माझ्या दारी, माझ्या दारी, हा उगवला माझ्या दारी. दही भाताची न्यारी मग हिंड दुनिया सारी, दुनिया सारी, मग हिंड दुनिया सारी. उगवला सूर्य हात जोडीते देवाला, देवाला, हात जोडीते देवाला. आयुष्य मागते माझ्या कुंकवाच्या दाण्याला, रे दाण्याला, माझ्या कुंकवाच्या दाण्याला. उगवला सूर्य उगवता ऊन पडे, ऊन पडे, उगवता ऊन पडे. राजा दशरथाचा बाळ राम रथावरी चढे, आग चढे, राम रथावरी चढे.